जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत Chennai A P M C Chennai Tamil Nadu येथील कांदा बाजारभाव बावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजीचे. आज चेन्नई ए पी एम सीमध्ये कांदा आवक पन्नास गाड्यांच्या जवळपास कांदा आवक आली होती. बाजारभाव गोल्टी कांदा हा पाहूयात प्रति किलो ग्रॅमप्रमाणे बाजारभाव समोर स्क्रीनवर पन्नास किलोप्रमाणे दर्शवलेले आहेत की किलोमध्ये कन्वर्ट करून पाहूयात. गोल्टी कांद्याला हा सोळा ते बावीस रुपयापर्यंत गोल्टी कांदा विकला गेला, तर गोल्टा कांदा बावीस ते अठ्ठावीस रुपये असा बाजारभाव गोलट्या कांद्याला पाहायला मिळाला. मीडियम कांदे तीस ते चौतीस रुपयापर्यंत विक्री झाली, तर मोकल साईज कांदे चौतीस ते अडतीस रुपयापर्यंत बाजारभाव चेन्नईमध्ये पाहायला मिळाले. फुलबिग गोळे कांदे अडतीस ते बेचाळीस रुपये असा चेन्नईमध्ये फुलबिग गोळ्या कांद्यांना बाजारभाव होता. आंध्र प्रदेशमधील नवीन कांदे चो चोवीस ते तीस रुपयापर्यंत आंध्र प्रदेशमधील नवीन कांद्यांना बाजारभाव पाहायला मिळाले. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल शेअर व लाईक नक्कीच करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.